नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. अशातच सिनेसृष्टीतून धक्कादायक बातमी समोर आली आहे, कारण महेश कोठारे यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर महेश कोठारे यांच्या वडिलांचे निधन झाले आहे. तर यांच्या वडिलांचे नाव अंबर कोठारे असे होते. हे ज्येष्ठ रंगकर्मी, अभिनेते, नाट्यचित्रपट निर्माते अंबर कोठारे यांचे वयाच्या 96व्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. त्यांच्या मुंबईमधील राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला अशी माहिती समोर आली आहे. महेश कोठारे यांच्या जीवनातील वडिलांचे छत्र हरवले आहे. लोकप्रिय अभिनेते महेश कोठारे यांनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक उत्कृष्ट चित्रपट दिले आहेत. त्यांनी प्रेक्षकांना एका नव्या पद्धतीच्या चित्रपटाची सुद्धा ओळख करून दिली आहे. आज जरी महेश यशाच्या शिखरावर असले तरी त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात त्यांनी अनेक कठीण प्रसंगाचा सामना केला आहे. त्यांच्या वडिलांचे निधन झाल्याने त्यांना मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, महेश कोठारे यांच्या वडिलांना आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.